नमस्कार, मी योगेश सतीशचंद्र बाहेती. डेस्टिनी प्लॅनर्स ही आमची कंपनी आहे आणि मी त्याचं फाउंडर आहे. आमचं जे मिशन आहे, तर 1 करोड लोकांना सक्सेसफुल करायचं आहे त्यांच्या लाईफमध्ये, म्हणून आम्ही काम करतो आहे. आणि आम्ही बिलीव्ह करतो रिलेशनशिप, पॅशन, कॅटलिस्ट, ट्रस्टवर्दी आणि जेन्युन गायडन्स करतो. आणि डेस्टिनी प्लॅनर्सचं विजन आहे की आम्हाला we want to be the most respected online career guidance company in India. आम्ही पूर्ण भारतभर ऑनलाईन आम्ही काम करत असतो आणि कुठेही सर्व्हिस देत असतो. तर मित्रांनो, एक माझ्याविषयी तुम्हाला सांगायला मला आवडेल की मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. जळगावला असतात वडील आणि त्यांची शेती आहे. तर 10वीपासून मी बिझनेस करत होतो. बुक स्टॉलचा बिझनेस होता. नंतर 11वी 12वी कंप्लीट केलं आणि शिक्षण घेत असतानाच मी नोट्स विकायचो किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करायचो. असं माझं एज्युकेशन कंप्लीट झालं. त्याच्यानंतर फार्मसी कंप्लीट केलं आणि मी ग्लॅक्सोस्मिथक्लाईनला 6 वर्ष ॲज अ मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मला वाटलं की काहीतरी खूप ग्रोथ पाहिजे, तर तेव्हा नवीन इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये ग्रोथ झाली होती. तर मी जॉईन केलं मॅक्स न्यूयॉर्क लाईफ. तिथे मी 5 वर्ष होतो. Sales manager to deputy branch manager promotion झालं. त्याच्यानंतर बिर्ला सनलाईफला मी ब्रांच मॅनेजर होतो आणि टाटा एजीला ब्रांच मॅनेजर होतो. पण जेव्हा कॉर्पोरेटमध्ये मी 12 वर्ष काम केलं, मला असं समजलं की खूप साऱ्या गोष्टी जेव्हा कॉर्पोरेटमध्ये लागतात, तर त्या नॉर्मल माणसांना माहीत नाही आहे कॉर्पोरेटचे रिक्वायरमेंट आणि त्यांना प्रॉपर गायडन्स मिळत नाही आहे, म्हणूनही जॉब भेटत नाही आणि ते स्वतःला ओळखत नाही आहे. आणि माझ्याकडे इंटरव्ह्यू घेण्याचंच काम होतं. इन्शुरन्समध्ये खूप सारे लोक लवकर जॉब सोडून जातात म्हणून मग मी असा विचार केला 2011ला की आपण तिकडे जाऊन का नाही मदत करायचं? तर 2011ला डेस्टिनी प्लॅनर्सची आम्ही स्थापना केली आणि 2011पासून मी करिअर गायडन्समध्ये काम करतोय. सुरुवातीला आम्ही डिजिटल एज्युकेशनमध्ये काम केलं. जे ई लर्निंग कंटेंट आहे फर्स्ट टू 10th, ते आम्ही दिले स्कूल कॉलेजेसला. तर 500पेक्षा जास्त शाळांना आम्ही कंटेंट प्रोव्हाइड केले. आणि त्याच्यानंतर 2013-14ला माझं असं लक्षात आलं की पॅरेंट, स्टुडंट आणि स्कूल याच्यात खूप मोठा एक गॅप आहे आणि खूप एक बाजारीकरण झालेलं आहे सर्व ठिकाणी. क्लासेस, स्कूल्स, ह्यूज पैसा जातोय, पण तरी मुलांना आउटपुट भेटत नाही आहे. तर मग यांना प्रॉपर काउन्सिलिंगची गरज आहे असं लक्षात आलं. तर 2013पासून आम्ही काउन्सिलिंगसाठी आम्ही काम करत आहोत आणि मार्गदर्शनाचं काम करत आहोत. याच्यात आम्हाला असं समजलं की जे मुलं आहेत, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होतं की मित्र सांगतील तिकडे जातात, आई वडील सांगतील तिथे जातात किंवा जे पॅकेजेस आहेत त्याला इन्फ्लुएन्स होऊन करिअर घेतात आणि त्यांना क्लॅरिटी नसते, काहीच नसते लाईफमध्ये आणि जे करंट पॅकेजेस मिळत आहेत ते बघून ते काम करतात. आणि मग याच्यामुळे काय होतं, वर्क आणि लाईफ बॅलन्स प्रॉपर नाही होत आणि याच्यामुळे स्ट्रेस, एन्झायटी खूप जास्त डेव्हलप होते मुलांमध्ये. त्याच्यामुळे कामाचं प्रेशरही वाढतोय, एन्झायटी वाढते आणि स्ट्रेस निर्माण होतोय. आणि याच्यामुळे खूप सारे मुलं तुम्ही बघा ॲडिक्शनमध्ये चाललेत, काही डिप्रेशनमध्ये चाललेत. आणि ह्या सर्वांमुळे मित्रांनो, आई वडिलांचा जो पैसा आहे तो पण वेस्ट होतोय, टाइम वेस्ट होतोय आणि एफर्ट्स वेस्ट होत आहे. आणि आपण लाईफ टाईम रिग्रेट करतो की आपण काहीतरी चुकीचं केलेलं आहे. मग आता याच्यात आपल्याला जर काम करायचं असेल तर आपण करिअर कशा प्रकारे निवडावं याच्यासाठी आम्ही खूप रिसर्च केला आणि आम्ही शोधलं की 8 पद्धती आहेत, की 8 गोष्टींचा विचार केला तर आपण चांगलं करिअर निवडू शकतो. मित्रांनो, जे प्रॉब्लेम्स आपण बघितले की आयुष्यात खूप साऱ्या वेळ, पैसा, एनर्जी पण जातोय, आउटपुट काहीच येत नाही आहे. म्हणूनच डेस्टिनी प्लॅनर्स काम करते की वेगळ्या वेगळ्या एज ग्रुपसाठी आम्ही मदत करतोय. की जसं तुमच्या मनात खूप सारे प्रश्न आले असतील की याला नेमकं आम्हाला काय आहे, तर तुम्ही बघा जे 2 ते 5 वर्षाचे मुलं आहेत, लहान मुलं, तर आईवडिलांना प्रश्न असतो की याला कोणत्या बोर्डात टाकायचं, CBSE, ICSE किंवा IB, त्याच्यासाठी आम्ही मदत करतो. जे 6 ते 12 वर्षातले मुलं आहेत तर तुम्ही बघा हे खूप ग्रास्पिंग असतात, ॲक्टिव्ह असतात आणि पालकही खूप इंथुजियास्टिक असतात. तर 12 वर्षापर्यंत आपला ब्रेन डेव्हलप होतो, तर तिथे त्याला काय ॲक्टिव्हिटीज करायची यासाठी आम्ही मदत करत असतो 12 वर्षाच्या मुलांना. आणि 12 ते 18 हा एकदम क्रुशियल काळ आहे, तिथे कोणतं करिअर निवडावं, कोणत्या एंट्रन्स एक्झाम द्यायच्या, आपण पुढे काय करायचं, याच्यासाठी आम्ही गायडन्स करत असतो. आणि जे 18 ते 22 पर्यंत जे ग्रॅज्युएशन करतात तर त्यांना प्लेसमेंट कसं मिळेल, त्यांनी कोणत्या स्किलवर काम करायचं, कॅम्पस टू कॉर्पोरेट कसं जायचं, पुढचं PGचं स्पेशलायझेशन कसं चूज करायचं, याच्यासाठी आम्ही मदत करत असतो. आणि जे ऑलरेडी 22 वर्षाच्या पुढचे आहेत, ऑलरेडी PG करतायत, तर त्यांना करिअर ॲडव्हान्समेंटसाठी काय करायचं, त्यांना ग्रोथ कसं करता येईल आणि फ्युचरला त्यांना वर्क आणि लाईफ बॅलन्स ठेवून कसं काम करता येईल याच्यासाठी आम्ही मदत करत असतो. तर याच्यापैकी तुम्हाला काहीही जरी मदत लागली तर तुम्ही खाली दिलेले जे नंबर्स आहेत त्याच्यावर तुम्ही मला संपर्क साधू शकतात आणि मला तुम्ही भेटू शकता.